पंतप्रधान नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबर रोजी ठाणे दौऱ्यावर येत आहेत. याच दरम्यान ते अनेक पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. त्यात भूमिगत मेट्रो 3 मार्गाच्या पहिल्या टप्प्याचा समावेश आहे. ठाण्यातील रोड शो नंतर ते रॅलीला संबोधित करणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यानिमित्त ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील अनेक मार्गांमध्ये बदल केल्याची माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. ठाणे शहर वाहतूक विभागात 3 राष्ट्रीय महामार्ग तर 1 राज्य महामार्ग आहे. या मार्गावरून गुजरातकडे आणि गुजरातहून मुंबईकडे येणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे. गुजरात मुंबईकडून घोडबंदर रोडमार्गे तसंच नाशिक भिवंडीकडून नवी मुंबई JNPTकडे आणि पश्चिम महाराष्ट्रात मालवाहतूक केली जाते. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त घोडबंदर इथे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते तसंच नागरिक जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मार्गांवर होणारी संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मोठ्या मालवाहू वाहनांना प्रवेशबंदी केली आहे. गुजरातकडून नवी मुंबईकडे जाणारी वाहनं मनोर टोलनाका इथून विक्रमगड, पाली, वाडा, आबिटघर, आडगाव, शहापूर, मुरबाड, कर्जत मार्गे नवी मुंबई JNPTकडे वळवली आहेत. तर नाशिककडून नवी मुंबईकडे जाणारी वाहनं शहापूर, मुरबाड, कर्जत मार्गे नवी मुंबई JNPTकडे वळवली आहेत. मुंबईकडून येणारी मोठी वाहनं ऐरोली टोलनाका मार्गे कर्जत, मुरबाड, शहापूर, वाडा, मनोर टोलनाका मार्गे पाठवली जाणार आहेत. ही वाहनं जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडनं पश्चिम द्रुतगती मार्गानं जातील. नवी मुंबईकडून गुजरात किंवा नाशिककडे जाणारी मोठी मालवाहू वाहनं कर्जत, मुरबाड, शहापूर मार्गे नाशिककडे तर आडगाव, आबिटघर, वाडा, पाली, विक्रमगड, मनोर टोलनाका गुजरात मार्गे सोडली जाणार आहेत. ठाणे आयुक्तालयातील सर्वच मार्गांवरून 5 ऑक्टोबर रोजी पहाटे 1 ते रात्री 12 वाजेपर्यंत हा बदल राहणार असल्याचं पोलीस आयुक्तांनी आदेशात म्हटलं आहे.